बातमी जतमधून. जत नगराध्यक्ष पदाची खुर्ची hot seat, high voltage drama सुरू. आठ वर्षानंतरची निवडणूक रंगणार चुरशीची, महायुती आघाडी आणि बंडखोर आमनेसामने. जत नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपद आपल्याच पक्षाकडे राहावे यासाठी सर्वच आघाड्या आणि पक्षांनी जोरदार व्यूहरचना आखली असून यावेळची निवडणूक अत्यंत चुरशीची ठरण्याचे संकेत मिळत आहेत. आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर होत असलेल्या या निवडणुकीत नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्याने सर्व पक्षातील इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नगर परिषद स्थापनेपासून पहिल्या टप्प्यात नगराध्यक्षपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव होते आणि तेव्हा रवींद्र साळे यांनी कार्यभार सांभाळला होता. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नगराध्यक्षपद ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने सौ शुभांगी अशोक बन्नेनावर या नगराध्यक्षा झाल्या होत्या. आता मात्र आरक्षण सर्वसाधारण प्रवर्गासाठी असल्याने यावेळच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड चुरस पाहायला मिळत आहे. जत नगर परिषदेसह जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका युती किंवा आघाडीमार्फत लढवाव्यात अशा सूचना पक्ष नेतृत्वाकडून असल्या तरी स्थानिक स्तरावर एकमत होत नसल्याने अनेक ठिकाणी पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीत उतरले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कडून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार हे नगराध्यक्ष पदासाठी सर्वात सक्षम उमेदवार मानले जात असून त्यांनी पक्ष किंवा आघाडी दोन्ही स्तरावर तयारी सुरू केली आहे. ग्रामपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रदीर्घ अनुभव तसेच स्थानिक वर्चस्वामुळे शिंदे यांना आघाडी मिळण्याची शक्यता आहे. मात्र काँग्रेसकडून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांनीही दावेदारी केली असून त्यामुळे आघाडीत बिघाडी निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान माजी नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनावर यांचे पती इंजिनियर अशोक बन्नेनावर यांनी आपली पत्नी व कार्यकर्त्यासह भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे काँग्रेसच्या गोटातही खळबळ माजली आहे. महायुतीकडील हालचाली वाढल्या असून रिपब्लिकन पार्टी आठवले गट महाराष्ट्र प्रदेश सचिव संजय कांबळे यांनी महायुतीकडून नव्हे तर स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून नगराध्यक्ष पदासाठी संजय मल्लाप्पा कांबळे पाटील यांचे नाव जाहीर केले आहे. भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी, माजी नगरसेवक परशुराम मोरे, इंजिनियर अशोक बन्नेनावर, विक्रम ताड, व्यापारी बाळासाहेब हुंचाळकर, सुभाष गोब्बी, सागर कोरे आदी इच्छुकांची यादी चर्चेत आहे. त्यात डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनीही जत नगर परिषद निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केले असून त्यांनी आपले सहकारी योगेश जानकर यांच्यामार्फत निवडणूक जबाबदारी दिली आहे. त्यामुळे महायुतीत थोडा अंतर्गत ताण जाणवू लागला आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू संग्राम जगताप यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. दरम्यान बहुजन समाज पक्षाचे माजी नगरसेवक गिरमल्ला कांबळे यांनीही नगराध्यक्ष पदाची ज उमेदवारी जाहीर करून प्रचाराला प्रारंभ केला आहे. या निवडणुकीमध्ये आपापल्या पक्षाने उमेदवारी जाहीर करून नगराध्यक्ष पदावर दावा दाखल केलेला आहे. मात्र सत्ता कोणाच्या ताब्यात जाणार हे मात्र या सर्व घडामोडीमुळे जत नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची आणि संघर्षमय ठरणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असलेली ही जागा स्थानिक पातळीवरील समीकरणे, आघाड्यातील मतभेद आणि पक्षनिष्ठा याची खरी कसोटी यावेळी ठरणार आहे.